निवडणुकीमध्ये प्रक्रियेमध्ये आहे. मी स्वतः उमेदवार असल्यामुळे आणि नगरसेवकाचा अनुभव असल्यामुळे साहजिक आहे हा थोडासा हा मोठा गॅप पडलेला होता 9 वर्षाचा आणि त्यानंतर निवडणूक आहे, त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड उत्सुकता आहे आणि मतदारांमध्ये आणि आपल्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह आहे. त्यामुळे साहजिकच आहे की ही निवडणूक आम्ही विकासाच्या माध्यमातून, जसं आपल्या यशस्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं की कामाने उत्तर द्या, तर त्या माध्यमातून आम्ही विकास केलेला आहे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून. तर प्रताप
पण 35 वर्षाचा तुम्ही विकास करत आहे, भरपूर विकास केलेला आहे. आज हे टायमाला पण शिवसेना आणि बीजेपी आणि RPIची महायुती आहे.
हो,
तुम्ही जिंकला तर काय करणार गरीब गोरगरिबांसाठी आणि प्रभागासाठी?
लक्षात घ्या की जे आमची जी महायुती आहे, शिवसेना, भाजप आणि RPI, तर त्यांच्या माध्यमातून जी आम्ही केलेली कामं आहेत आणि महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आणि महापालिकेच्या माध्यमातून केलेली कामं लोकांसमोर आहेत. तर भविष्यामध्ये लोकांना ज्या ट्रान्सपोर्ट असेल किंवा पार्किंग असेल किंवा अजून त्यांना स्वतःचं स्वप्नातलं घर असेल, हक्काचं घर असेल, या ते घर देण्याचा प्रयत्न करण्यास आम्ही काम सुरू केलेलं आहे आणि ते पुढे नेण्याचा प्रयत्न आणि वचन आम्ही साहेबांच्या माध्यमातून, एकनाथ शिंदेच्या माध्यमातून देत आहोत. त्याबरोबर त्यासाठी आमचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईकही आमच्याबरोबर आहेत. म्हणजे सर्व एक शिवसेना प्रमुखाचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत.
धन्यवाद. त्यांच्यामुळे मला ही जागा मिळाली आणि मी तळागाळातला कार्यकर्ता आहे. तर जे काय गोरगरिबांचे जे योजना आहेत ऑलरेडी मी 3-4 वर्षापासून राबवतो आहे, तेच मी पुढे घेऊन जाणार आहे आणि त्याच्यामध्ये अजून काय वाढीव काम करता येईल ते मी करत राहीन.
मॅडम, काय म्हणा? आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे मनापासून आभार मानेल की त्यांनी मला परत एकदा संधी दिली आहे. आणि आता प्रभागामध्ये काम करताना समस्या बऱ्याच येतात, तर इथे पाण्याची समस्या आहे, वाहतूक कोंडी आहे, बरेच अशा समस्या आहेत आणि क्लस्टरची जी योजना आहे ती शिंदे साहेबांनी हाती घेतलीच आहे. तर मला असं वाटतं येत्या नवीन याच्यामध्ये साहेब ते नक्कीच मार्गी लावतील आणि त्याच्यामध्ये बरेच लोकांचा फायदा होईल.
गोरगरीब काही नगरसेवक मतदान निवडून येतात, भेटत नाही गोरगरिबांना लेटरसाठी, तर काय तिथे तुमच्या ऑफिस तर तुमचे 24 तास आहेत का गोरगरिबांसाठी ते सेवा करायला त्या ठिकाणी?
ऑफिस आपलं तर चालू असतं, पण आपण जेव्हा फोन वगैरे करतात कधीतरी आपले हे आपण नसतो, पण तरी पण ज्या समस्या आमच्यापर्यंत येतात तर त्या आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो.
प्रथम मी पहिलं शिंदे साहेबांचे, आमच्या प्रताप सरनाईक साहेबांचे, तसेच परिषाताई आणि पूर्वेश सरनाईक साहेबांचे खूप खूप आभार मानते की त्यांनी मला ही संधी दिली. आणि त्यात म्हणजे दुग्ध शर्करा
तुमच्या समोर अपक्ष किती उमेदवार होतं, कुठल्या कुठल्या पार्टीचे उमेदवार होते हे सांगणार मॅडम? आता
चौधरी मॅडम एक होत्या मनसेच्या आणि करुणा पाटील एक होत्या त्या राष्ट्रवादीच्या. मग त्या एकेणी हे झालं, माघार घेतली आणि एकेणी छाननीमध्ये त्यांचा फॉर्म पास झाला, त्यामुळे मी बिनविरोध आलेली.
तुम्ही आभार व्यक्त करणार शिंदे साहेबांच्या, महाराष्ट्राचे देवेंद्र फडणवीस, की ते लोक माघार घेतलं, तुम्ही बिनविरोधी निवडून आलेलं, ते काय सांगणार आता मंत्रालयाला या ठिकाणी आज?
काय मला
काय आभार व्यक्त करणार आहे तुम्ही? बिनविरोध आलेले आहेत.
काही नाही, त्यांचे आभारच मानते मी की त्यांच्यामुळे मला ही संधी उपलब्ध झालेली आहे. आणि इथून पुढे आता आमचे पहिले जनतेची सेवा करायची, जनतेची सेवा तर करणारच आहे, पण आमचे बारटक्के साहेब, चिंदरकर मॅडम जे अनुभवी आहेत, राकेश भाऊ आहेत आमचे, त्यांच्या खांद्याला खांद्याला हात देऊन मी काम करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करेन.